राज्याच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस आणि ठाकरे गट वेगळे लढणार असं भाकीत वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केलं आहे. काँग्रेस आणि ठाकरे गटाने एकमेकांवर केलेल्या आरोपांमुळे विधानसभेत त्यांचं फिसकटणार असा दावाही त्यांनी केला. आज मुंबई येथील आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी हा दावा केला आहे. यावेळी त्यांनी देशात भाजपच्या एकशे सत्तरपेक्षा जागा येणार नसल्याचाही दावा केला. ऑक्टोबरमध्ये विधानसभा आहे, त्या विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस एकत्र लढू शकते, तेव्हा नाराजी काढा आणि वंचित बहुजन आघाडीला मतदान करा असे आवाहन प्रकाश आंबेडकर यांनी कार्यकर्त्यांना केलं. आचारसंहिता असताना केंद्र शासनाने त्याचे उल्लंघन केले आहे आणि इथेनॉलवरील बंदी हटवली आहे. पेट्रोल आणि डिझेलमध्ये वीस टक्के इथेनॉल वापरायची परवानगी काही वर्षांपूर्वी देण्यात आली होती, पण साखरेचे उत्पादन कमी होईल या नावाखाली इथेनॉल तयार करण्याची परवानगी काही जणांना देण्यात आली होती. याचे राजकारण आम्ही इचलकरंजी येथील सभेत मांडल्यानंतर त्याचा परिणाम आता दिसायला लागला असल्याचे त्यांनी सांगितले. ज्याप्रमाणे दुसऱ्या टप्प्यात विदर्भात आणि मराठवाड्यात आम्हाला पाठिंबा मिळाला आहे, त्याप्रमाणे पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश या भागात मिळत आहे असे प्रकाश आंबेडकर म्हणाले. तसेच प्रकाश आंबेडकर पुढे म्हणाले की मुंबईमध्ये दोन दिवसात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आम्ही उभे करणार आहोत. मी असे म्हणेन की काँग्रेसने वर्षा गायकवाड यांना उमेदवारी दिली आहे, पण त्याचा आमदारकीचा मतदारसंघ सोडून उमेदवारी दिली आहे. वर्षा गायकवाड यांच्या संदर्भात म्हणावे लागेल की बळी का बकरा काँग्रेसकडून दिलेला आहे. एकनाथ शिंदे यांची शिवसेनेविरुद्ध उद्धव ठाकरे शिवसेना असे काही मतदारसंघ आहेत. यामध्ये काँग्रेसने शिवसेनेच्या उमेदवारांचे काम करत नाही आणि शिवसेना काँग्रेसच्या उमेदवारांचे काम करत नाही. त्यामुळे धर्मनिरपेक्ष मतदार हा आमच्याकडे वळला असल्याची परिस्थिती आहे. आंबेडकरांनी भाजप आणि मोदी यांच्यावरही निशाणा साधला. ते म्हणाले की दोन हजार चौदापासून ते आतापर्यंत सतरा लाख कुटुंबियांनी भारताचे नागरिकत्व सोडून परदेशी नागरिकत्व स्वीकारले आहे असे सरकार स्वतःच म्हणत आहे. आम्ही असे म्हणतो की नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान नाहीत तर गुजरातचे पंतप्रधान आहेत, त्यामुळे लोकांनी धडा घ्यावा.